नंतर आता थोडा वेळ बनवायला लागले, कारण इकडच्या चॅनलला मी तेवढंच थोडा वेळ देते, जास्त नसते. जेव्हा असं टाईम असेल तेव्हा बनव, कुठं काही तसं बनवते. तर बघा, फक्त पंधरा वर्षाची मुलगी, इथंच आपल्या इथं नाना पेठेतच घटना घडली. आई झाली आई. आणि ही पंधरा वर्षाची मुलगी तिच्या भावा भाऊ आत्या आणि आत्याचा ना नाव मिस्टर हे असे चौघजण राहत होते वाटतं. आणि भाऊ का भाऊ पण कामानिमित्त बाहेर जायचा, आत्या पण जायची, तिचा नवरा पण. हे एकटीच मुलगी घरी असायची, पंधरा इयर्स ओल्ड. आणि हिचे आई वडील वारलेले आहेत वाट वारलेत नाही नाही आई वारलेली आहे आणि वडिलांनी दुसरं लग्न केलेलं आहे, त्याच्यामुळं वडील ह्यांना सांभाळत नव्हता. आई वारल्यामुळं नंतर सावत्र आई कुठं थोडीच सांभाळणार आहे. आणि मग ही आत्या सांभाळत होती, पण आत्याचं पण आता काम वगैरे पोटा ते पोटासाठी जातेत कामाला. मग ही घरी मुलगी एकटीच असायची. आता शाळेत जात होती का नव्हती काय माहिती, म्हणून शाळेत जाणं सुद्धा किती महत्त्वाचं आहे बघा मुला मुलींचं. ही जर शाळेत गेली असती तर जरा काहीतरी ज्ञान भेटलं असतं ना. अशा चुका म्हणजे आता काय आहे, चुका त्या मुलाची बी चूक आहे, मुलीला तर काय बोलणार आता, तिचं तर वय लहान होतं. तरी पण शाळेत जरा लहानपणीपासून सर्व गोष्टी आपल्याला बॅड टच गुड टच सगळ्या गोष्टी, प्रेग्नेन्सी, सायन्स विषय असतो, सगळे माहिती मिळते ना, काय केल्यावर कसं प माणूस हे होतं ते. आता शिक्षणाचा थोडंसं नसल्यामुळं पण आणि आई वडील ह्यांचं छत्र नसल्यामुळं, निदान आईचं किंवा वडिलाचं जरी छत्र असतं तरी अशी गोष्ट घडली नसती. आता आत्या वगैरे असतात नातेवाईक, पण ते एवढं त्यांच्या त्यांच्या नादात एवढं आत्यानं पण लक्ष द्यायचं गरजेचं होतं. त्या मुलीला हे नव्हतं तर, आई नव्हती तर आत्यानं पण काय झालं तर लक्ष द्यायला का दिलं नाही काय माहिती नाही. पण गोष्ट अशी की ह्या मुलीचे जी पोट होतं आलेलं ते कसं कोणाला दिसलं नाही नऊ महिने. आणि हिच्या चोवीस वर्षाच्या मुलाचे म्हणजे आता असतं ह्या वयातलं होतं मुला मुलींना प्रेम वगैरे, तर प्रेम प्रकरण चालू होतं ह्या मुलीचं वाटतं चोवीस वर्षाच्या मुलाबरोबर. असं न्यूजमध्ये ऐक वाचलंय मी, ऐकलंय तीच सांगते तुम्हाला. तर प्रेम प्रकरण होते म्हण, आणि तो मुलगा चोवीस वर्षाचा आहे. तर हा मुलगा चोवीस वर्षाचा होता आणि ह्यानं तिला लग्नाचा आमिष दाखवत होता प्रत्येक वेळेस, आपण लग्न करू आपण लग्न करू. पण लग्न न करता ह्यानं फक्त तिचा यूज केला, वापर करत करत म्हणजे आता यूज करत करत त्याला शारीरिक संबंध ठेवून कधी दिवस गेले ते कळलंच नाहीत त्या मुलीला. आणि ती गरोदर राहिली. आता एवढी लहान मुलगी आहे, तिला काय समजणार आहे, एकतर कोण मोठं सांगायला पण नाही, आणि ती घाबरत होती वाटतं इतरांना ह्या गोष्टी शेअर करायला.
मैत्रिणीला वगैरे कोणाला सांगितलं तर कोण सांगल ना. ती घाबरत होती, कोण आपल्याला खवळतेल, नावं ठेवतील असं तिच्या डोक्यात विचार येत असतील बहुतेक. तिनं कोणालाच सांगितले नाही नऊ महिने. आता तिचं काय असं ते बाळ छोटले खूप लहान वजनाने वगैरे छोटं खूप असेल, त्याच्यामुळे पोट पण कोणाला दिसलं नसेल. हल्ली काय असं झाकून जातं खूप, नाही एवढं मोठं वाढणं वाढ झाली असेल त्याची, पण खूप छोटं असेल अशक्त, कारण एवढ्या कमी वयात एवढं हेल्दी बाळ तर होऊ शकत नाही. आणि विशेष म्हणजे ह्या मुलीने स्वतःची डिलिव्हरी स्वतःच केली. हा डिलिव्हरी शब्द ऐकला तरी माणसाचं घाबर हो घाबर गुंडा होतोय जीव. डॉक्टरांशिवाय, डॉक्टर असले तर जीव जीवात जीव येते बायांच्या डिलिव्हरी करताना. डॉक्टर नसल्यावर कशी करायची? आणि त्या मुलीनं नाळसुद्धा कापली मग ते चिटकूनच येतं ना बाळ आणि ते एक असतं तसलं काय तर पी मोठं लाट पिशवीसारखं असं पडतं. आणि तो त्या बा मुलीनं ते नाळसुद्धा कापली. म्हणजे डिलिव्हरीत बघा किती असं धोकादायक असतं. नाळ वगैरे ती व्यवस्थित नाही कापली, काळजाला भिडती. ही पोरगी बाई हुशारच मानायची, पण हुशारपणा नाही तिथं दाखवून काय उपयोग आहे. लाईफचा खेळ झाला ना एवढ्या कमी वयात. पंधरा म्हणजे अहो किती कमी वय झालं त्यात. हे वय आपलं खेळायचं, बागडायचं, एन्जॉय म्हणजे लाईफस्टाईल दुसरं, खाणं पिणं फिरणं घालवायचं, मित्रमैत्रिणी. पण ही वेगळंच झाली घटना. आता काय त्या मुलांनी तिला नाही का, आता त्या मुलावर केस वगैरे झाली असन. आणि आता काय ह्यातनं पर्याय काढणे अवघड आहे का नाही. असं तर एवढी लहान असल्यामुळे लग्न पण लावून देता येत नाही. आता त्या मुलाला कुठं तर कोण त्याच्या घरच्यांनी सांभाळलं तर बरं होईल मला वाटतं, एक्सेप्ट करून. त्यांचाच मुलगा आहे म्हटल्यानंतर घरच्यांनी तर सांभाळावं. आणि एक चार पाच वर्ष थांबून त्या मुलीला आता कुठं तर नाही का काहीतर पार्लर असं काहीतर तिच्या पायावर उभा करून शिकवून चार पाच वर्षांनी लग्न केलं तरी चालतंय. काय तर तिला आता स्वतःच्या पायावर उभा करणं गरजेचं आहे. कसं वाटलं तुम्हाला लाईव्ह? लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या आपल्या मुलांकडं लक्ष द्या. त्यांना समजावून लाजायचं नाही. माझा एक चॅनल आहे लैंगिक विषयी, म्हणून मी लाजत नाही, सगळी माहिती सांगते. माहिती नसल्यामुळं खूप नाही का अशा घटना घडतात. तरी मी असा प्रेग्नेन्सीवर पण व्हिडिओ केलेला आहे, काय वापरायचं काय नाही. आपल्या मुलांना सगळं समजावून सांगायचं, लाजायचं नाही. आईनं मुलीला सांगायचं, वडिलांनी मुलाला सांगायचं. सगळ्या गोष्टी त्यांना माहीत असणे गरजेचं आहे. त्यांना माहीत नसल्यावर असं ते बघतात, पण काय काय वेळेस वय लहान असल्यावर त्यांना असं लहानपणीपासूनच आपल्याला थोड्या थोड्या समजावून सांगायला लागतं व्यवस्थित. चुका होतात नकळत.